और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण शहरातील धर्मवीर आनंद दिघे पुलाचे उद्घाटन कोण करणार यावरून आज शिवसेना आणि भाजपमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आज सकाळी भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी पुलाची पाहणी करून संध्याकाळी पूल खुला होणार असं सांगितलं होतं. भाजपाकडून आज संध्याकाळी 5 वाजता पुलाचे अधिकृत उद्घाटन होणार होतं. मात्र त्यापूर्वी शिवसेनेने अचानक कृती करत पूल वाहतुकीसाठी खुला केल्याची घोषणा केली. त्यामुळे पूल आज दुपारीच नागरिकांसाठी खुला करण्यात आला. यावर शिवसेनेने स्पष्ट भूमिका घेतली की हे श्रेयासाठी केलेलं काम नाही, नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून पूल तात्काळ सुरू केला असल्याचं विधानसभा संपर्क प्रमुख महेश गायकवाड आणि शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी सांगितलंय.
याच्यात कुठल्याही प्रकारचा श्रेयवाद नाही आहे. गेल्या अनेक दिवसापासून इथले कल्याण पूर्वेचे नागरिक या ट्रॅफिकमुळे खूप अडचणीचा विषय झालेला होता, कारण शहाडचा ब्रिज बंद असल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक ही कल्याणपूर या ब्रिजच्या मार्गाने जात होती. पण ह्या ब्रिजचं काम चालू झाल्यामुळे इथं देखील ट्रॅफिक हे ब्रिजच्या खाली ट्रॅफिक होतं. इथले स्थानिक जे नगरसेवक आहे आमचे पप्पू पिंगळे असतील किंवा राजाराम आप्पा असतील, यांच्या माध्यमातून यांचे कार्यकर्ते सातत्याने रात्री 2-2 2.5-2.5 वाजेपर्यंत उभे राहून हे ट्रॅफिकची समस्या काढण्यासाठी ते प्रयत्न करत होते. त्यामुळे हा श्रेयवाद नाही, हा शिवसेना कशी आहे, शिवसेना ही सातत्याने तळागाळातल्या लोकांना जिथं जिथं अडचण आहे तिथे शिवसेना उभी राहते. त्यामुळे हा कुठल्याही प्रकारचा श्रेयवाद नाही, हा ब्रिज चालू व्हावा हीच आमची अपेक्षा होती आणि त्यामुळे आम्ही हा चालू केला.
गेल्या अनेक दिवसापासून खराब होता आणि अनेक ॲक्सिडेंट आणि वाहतूक कोंडी मोठ्या मोठ्या प्रमाणात होत होती. हा रस्ता लवकरात लवकर चांगला मजबूत बनावा यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न करत होते. आमचे इथले स्थानिक नगरसेवक पप्पू पिंगळे असतील, आमचे शहर प्रमुख निलेशजी शिंदे असतील, मलेशजी शेट्टी असतील, शरद पावशे असतील, आपले नवीन गवळे असतील आणि आमचे राजाराम पावशे साहेब हे सातत्याने महानगरपालिकेला पाठपुरावा करत होते आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी होत होती ती आज सुरळीत जाणार आहे. हा रस्ता खऱ्या अर्थाने महापालिकेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून हा उड्डाणपूल झालेला आहे. आज ह्या रस्त्याची मजबूतीने आणि चांगल्या प्रकारे याची डागडुजी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता घेऊन आम्ही हा रस्ता सुरू केलेला आहे.
भाजप आमदारांनी काही वेळापूर्वीच पाहणी दौरा केला होता आणि 5 वाजता उद्घाटन म्हणून त्यांनी जाहीर केलं होतं. त्याआधीच तुम्ही उद्घाटन केलं, श्रेयवादाची लढाई सुरू
बघा इथल्या सामान्य जनतेला माहिती आहे कोण काम करतो आणि कोण काम करत नाही. या गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असताना सुद्धा आमचे नगरसेवक पप्पू पिंगळे हे वाहतूक कोंडी सोडवत होते आणि रोज रात्रीदिवस या ठिकाणी आमचे शिवसैनिक कशा पद्धतीने काम चांगलं करता येईल याची पाहणी दररोज करत होते. आणि एक दिवस पाहणी करण्याने रस्ता झालेला नाही, तर हा 8 दिवसापासून आमच्या शिवसैनिकेच्या देखरेखीखाली हा रस्ता झालेला आहे.
यावेळी माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी, नवीन गवळी, प्रमोद पिंगळे आदींसह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.